nanded आणि yavatmal जिल्ह्यातून मोटारसायकल तसेच शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याच्या मोटार पंप चोरी करणाऱ्या टोळीवर yavatmal स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. उमरखेड उपविभागातील हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत 5 आरोपींना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपींनी yavatmal व nanded जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून 13 मोटारसायकल आणि 9 पाण्याचे मोटार पंप चोरी केल्याची कबुली दिली आहे. या चोरीच्या घटनांमधून एकूण 12 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून कारवाई दरम्यान सुमारे 5,41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरीचा माल भंगार व्यावसायिकाला विकण्यात आल्याचेही तपासात उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने केली आहे. अवैध धंदे आणि चोरीच्या घटनांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे.